महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त KarveNagar हिंगे होम कॉलनी येथे भव्य रक्तदान शिबिर, वृक्षारोपण कार्यक्रम, दिव्यांग अनाथ आश्रम, अंधशाळा व वृद्ध आश्रम या ठिकाणी धान्य वाटप तसेच रिक्षाचालकांसाठी दैनंदिन गरजेच्या वस्तू म्हणजेच रिक्षाचे संपूर्ण हुड, युनिफॉर्म, टी शर्ट व मीटर कव्हर इत्यादी आवश्यक वस्तूंचे वाटप असा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष Pune शहर व समर्थ सेवा रिक्षा प्रतिष्ठान Pune शहरचे संस्थापक अध्यक्ष Anand Tambe यांनी आयोजित केले होते. या कार्यक्रमासाठी चंद्रकांत मोकाटे, महाराष्ट्र राज्य कृषी पर्यटन महामंडळचे अध्यक्ष बाळासाहेब बराटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Pune शहर अध्यक्ष माणिक दुधाने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे Pune शहर उपाध्यक्ष कुमार बराटे, काँग्रेस कमिटी Pune शहरचे उपाध्यक्ष विजय खळदकर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे Pune शहर अध्यक्ष किशोर कांबळे, आम आदमी संघटनेचे Pune शहर संघटक एकनाथराव ढोले पाटील, दिवाकर पोफळे, कमलाकर गुंजाळ, विष्णुपंत सरगर, शिवसेनेचे नगरसेवक प्रशांत बधे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत बराटे, हरिभक्त पारायण पोपटभाऊ बराटे, कोथरूड विधानसभा महिला अध्यक्ष सौ तेजल मयूर दुधाने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे Pune शहर महिला उपाध्यक्ष सौ अपूर्वा स्वप्नील तांबे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Pune शहर उपाध्यक्ष रजनी पाचंगे, महाराष्ट्राची रणरागिणी महिला संघटनेच्या उपाध्यक्ष मीना मोरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुप्रसिद्ध कलाकार बाळकृष्ण नरेकर व चित्रपट कलाकार आमिर शेख यांनी केले. तसेच अतिशय सुमधुर गायनाचा कार्यक्रम श्री प्रसाद केळकर व ॲडव्होकेट रुचिरा गुरव यांनी सादर केला. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वसर्वी किरण आढागळे, अविनाश वाल्हेकर, विजय शेळके, श्रीनाथ गोरे, गणेश साळुंके, नितीन कुचेकर, शुभम शिंदे, विठ्ठल पवार यांनी मोलाचे सहकार्य केले.
आमचे सर्वांचे हृदयात स्थान निर्माण करणारे या राज्याचे कार्यक्षम लाडके उपमुख्यमंत्री आणि भावी मुख्यमंत्री आमचे मार्गदर्शक आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज KarveNagar हिंगणे होम कॉलनी येथील वनदेवी टेकडीवर वृक्षारोपण कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी विशेष करून आमच्या तेजलताई दुधाने असतील, मीनाताई मोरे असतील, वैशालीताई दिघे असतील, अपूर्वा तांबे, त्याचप्रमाणे मंदाकिनी वनसाळे या सर्व महिलांनी पुढाकार घेतलेला आहे. आमच्या अजितदादांचा वाढदिवस म्हणजे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा आनंद उत्सव असतो. आम्ही गेले 20-22 वर्ष या परिसरात दरवर्षी दादांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर असेल, डोळ्यांचं शिबिर असेल, आरोग्य तपासणी शिबिर, महिलांना साडी वाटप असेल किंवा महिलांसाठी रोजगार निर्मितीचे काही उपक्रम असतील, त्याचप्रमाणे आपल्या Pune शहराला 24 तास सेवा देणारे रिक्षा चालक बांधव असतील, यांच्यासाठी आम्ही दरवर्षी या ठिकाणी गणवेश वाटप, त्यांच्या आवश्यकतेनुसार हुडाचं वाटप, त्याचप्रमाणे मीटरचे कव्हर वाटप, त्याचप्रमाणे युनिफॉर्म, अशा वेगवेगळ्या प्रकारचे, त्याचप्रमाणे टायर, अशा वेगवेगळ्या प्रकारचं आम्ही दरवर्षी आयोजन करत असतो. त्यातल्या त्यात KarveNagar भागातील ज्या गरजू महिला आहेत त्या महिलांसाठी सुद्धा आम्ही काही व्यवसायाच्या निमित्तानं प्रशिक्षण शिबिरं पण या ठिकाणी या महिला भगिनींच्या माध्यमातून पुढाकारातून घेत असतो. आज दादांचा वाढदिवस वेगळ्या प्रकारे या ठिकाणी संपन्न करत असताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. दादांना पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे दादा येत्या भविष्यकाळात नक्की मुख्यमंत्री होवोत अशी सुद्धा मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. नमस्कार.
आज या ठिकाणी आमचे मित्र, Pune शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष आणि गेल्या अनेक वर्ष रिक्षा चालकांसाठी तळमळीने लढणारे आनंदजी उर्फ बंडूशेठ तांबे, त्याचप्रमाणे त्यांचे चिरंजीव चिरंजीव शुभम यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आनंदरावांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्या सर्वांनाच त्यांच्या कार्याची माहिती आहे आणि कर्वेनगरमध्ये त्यांची सुरुवातच मुळात कर्वेनगरमधनं झाली. रिक्षा चालकांच्या माध्यमातून त्यांनी अनेक लढे दिले. सर्वसामान्य माणसासाठी, नागरी समस्यांसाठी त्यांनी अनेक वेळा आंदोलनं केली आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारा एखादा कार्यकर्ता आपला वाढदिवस कसा साजरा करतो त्याचा आदर्श अनेक राजकीय कार्यकर्त्यांनी घेतला पाहिजे, कारण अनेक नेत्यांचे, राजकीय कार्यकर्त्यांचे वाढदिवस कसे होतात.